मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचा उद्या मंगळवारी वाढदिवस असून या वाढदिवसाचे औचित्य साधून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष श्री राजेश दराडे यांनी भारतीय जनता पक्षाचा विचार आणि मोदी सरकारच्या 11 वर्षाची लोकोपयोगी उपक्रमाची वाटचाल याची माहिती देण्यासाठी घर चलो अभियान या उपक्रमाचे आयोजन केले आहे. विधानसभा अध्यक्ष श्री राजेश दराडे आणि त्यांचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या उपक्रमांची, विकास कामांची माहिती देत आहेत. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.